नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आंबेगाव-शिरुर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार देवदत्त निकम आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, गेल्या महिन्याभरापासून तुम्ही पूर्ण मतदारसंघात फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे आणि याची सुरुवात तशी लोकसभेपासूनच झालेली आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडली गेलेली जी काही बेचाळीस गाव आहेत यांनीसुद्धा लोकसभेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना सोळा हजाराचं मताधिक्य दिलं आणि यावेळी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार. याचं कारण की केंद्रामधलं आणि राज्यामधलं सरकार यांची जनतेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहेत. ना युवकांना बेरोजगारांना रोजगार देऊ शकले आणि शेतकऱ्यांचं या दोनही सरकारच्या काळात झालेलं प्रचंड मोठं नुकसान, मग सोयाबीनवाला असो, दूध उत्पादक असो, कांदा उत्पादक असो आणि वाढलेली प्रचंड महागाई ही याच्या पाठीमागची प्रमुख कारण आहे.
तुम्ही गेले दहा वर्ष भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते आणि त्या माध्यमातून शिरूरच्या बेचाळीस गावात अनेक वेळा तुमचं जाणं झालं. बेचाळीस गावातला प्रमुख मुद्दा आहे पाणी आणि त्या पाण्याच्या प्रश्नावर लोकांचा प्रचंड मोठा आक्रोश आहे बेचाळीस गावामध्ये. याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये मी दोन हजार सालापासून आहे आणि तेव्हापासून आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त एक लाख टनापेक्षा कमी ऊस उपलब्ध होता. कारखाना चालवायचा कसा? सुरुवातीच्या काळामध्ये लांबून देखील ऊस आणण्यात आला, परंतु ज्यावेळी मी अध्यक्ष झालो दोन हजार पाचला त्यावेळी मी जास्त लक्ष हे शिरूर तालुक्यातील ऊसाकडं आणि शेतकऱ्यांकडे संबंध चांगल्या प्रकारचे निर्माण केले आणि त्याच्यामुळं भीमाशंकरला जवळपास साठ टक्के ऊस उपलब्ध होतो. हा ऊस उपलब्ध होत असताना आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून इथं खूप मोठी क्रांती या शिरूर तालुक्यात घडली. याचं कारण की Shirur Taluka हा बारामती मतदारसंघामध्ये येणारा तालुका आणि त्यामुळे पवार साहेबांनी हा जिरायती तालुक्याची ओळख एक बागायती तालुका आणि औद्योगिक क्षेत्रामधला तालुका म्हणून त्याची ओळख निर्माण केली. बागायत करत असताना सुरुवातीला चासकमान धरण खेड तालुक्यामधलं त्याचं पाणी चासकमानचं या शिरूर तालुक्यामध्ये आणलं गेलं. त्याच्या अगोदर घोड प्रकल्प होता आणि घोड प्रकल्पावर खालच्या पट्ट्यातली श्रीगोंद्याच्या बॉर्डरवरची गावं आणि भीमाकाठची गावं ही लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून बागायत होती. परंतु जेव्हा चासकमानचं पाणी आलं तेव्हापासून या शिरूर तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्यास उपयोग झाला. तदनंतर याला जोडून डिंबे धरण जे आंबेगाव तालुक्यामध्ये आहे त्या डिंबे धरणाचा उजवा कॅनॉल जो आहे जवळपास एकशे चौदा किलोमीटरचा आहे. सुरुवात त्याची डिंबे धरणाच्या सुर तिथं होते, त्यानंतर सुरुवातीला शिनोली गावामध्ये तो कॅनॉल येतो आणि शेवट तरोडोबाच्या वाडीपर्यंत हायवे क्रॉस करून ते पाणी येतं. आणि त्यामुळं पवार साहेबांना ही जनता खूप मोठ्या प्रमाणावरती मानते आणि या पाण्यामुळं या तालुक्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस लाख टन ऊस उभा राहिलेला आहे. आणि हेच ओळखून आम्ही भीमाशंकरची गाळप क्षमता देखील वाढवली आणि आज जवळपास प्रतिदिन आठ हजार मेट्रिक टन त्याची गाळपाची क्षमता आहे. आता पाण्याचा जो तुम्ही विषय काढला तर त्याच्यामध्ये आपणा सर्वांना माहीत असलं पाहिजे की चासकमानची क्षमता जी साडेआठ टी एम सी आहे, अधिक त्याच्यामध्ये त्याच्या बॅकवॉटरच्या पाठीमागं कलमोडी एक धरण बांधलेलं आहे का ते जवळपास दीड टी एम सी पाण्याचं आहे. आणि त्या कलमोडी प्रकल्पातलं पाणी देखील आज या चासकमानच्या धरणामध्ये दहा टी एम सी याचा वापर खेड आणि Shirur तालुक्याकरता होतो. तरी देखील पाण्याचा प्रश्न चासकमानच्या याच्यावरून वादविवाद होत असतात. तालुक्यातच म्हटलं तर काही म्हणतात पूर्वेला पहिलं आलं पाहिजे, सुरुवातीला शेतकरी म्हणतात आम्हाला मिळालं पाहिजे आणि कधी कधी ते पाणी जरा शॉर्टेज पण पडतं. तर आमचा प्रयत्न अशा प्रकारचा राहील की ज्यावेळी रोटेशन त्याची ठरली जातील त्यावेळी नदीकाठच्या गावांना थोडं जरी पाठीमागं राहावं लागलं पण जे फक्त कॅनॉलवर आधारित आहेत त्यांना पहिलं पाणी देण्याचा आमचा मानस आहे. आणि पाणी सोडण्याकरता शेतकऱ्यांना पाटावर जायला नाही लागलं पाहिजे, चारीवर जायला लागलं पाहिजे. त्याचं एक प्रॉपर मॅनेजमेंट आपण त्या ठिकाणी करू की ज्याला सांगल त्याच वेळी पाणी मिळेल आणि लोकांमधली भांडणं थांबतील. ज्यावेळी कधी कधी लोक मोटारी टाकतात कॅनॉलवरती, त्यांना परवानगी पण दिलेली असती पाणी उपसाची आणि अधिकारी येतात आणि जशी काय प्रायव्हेट प्रॉपर्टी समजून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचे पाईप तोडतात, वायर गोळा करून जातात. हे सगळे प्रकार बंद होतील आणि शाश्वत पाणी हे कॅनॉलच्या माध्यमातून, चारीच्या माध्यमातून, चासकमानमधून पण मिळेल आणि उजव्या कॅनॉलमधून देखील जे काय पाण्याकरता तोडफोड जे चालू आहे, रात्र रात्र लोक जागतात पण त्यांचं समाधान होत नाही. याकरता लोकप्रतिनिधीनं कार्यालयात बसून हा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. त्यांनी प्रत्यक्ष हेड टू टेल ही कॅनॉलची सगळी पाहणी केली पाहिजे, अधिकाऱ्यांना घेऊन गावागावात ज्या गावाच्या हद्दीत असेल तिथं शेतकऱ्यांना विचारलं पाहिजे का इथं नेमकी चारीला काय अडचण आहे, कॅनॉलला काय अडचण आहे, दोन गावात भांडणं नाही लागली पाहिजे. आणि मग आम्ही त्या लोकांना तिथं बोलू आणि कायमस्वरूपी त्याच्यावरती मार्ग काढू की कुठल्याही प्रकारे लोकांना रात्रात जागरण करायला लागलं पाहिजे, दोन गावात भांडणं निर्माण झाली नाही पाहिजे, दोन मळ्यामध्ये भांडणं निर्माण झाली पाहिजे. समान पद्धतीनं शाश्वत आणि पाहिजे तेवढं भरपूर पाणी दिल्यानंतर लोक कशाला तिथं पाटावर त्या ठिकाणी दिलं, कशाला कॅनॉल फोडत राहतील. तर हे सगळं भरपूर पाणी प्लॅनिंग करून त्या ठिकाणी लोकांना देऊ.
भीमाशंकर साखर कारखान्यावर जो प्रकार झाला, तुम्हाला तिथं बोलण्यापासून रोखण्यात आलं, कुठंतरी देवदत्त निकम हे शेतकरी पुत्र आहेत आणि त्यांचा स्वाभिमान दुखावला म्हणून बेचाळीस गावातले शेतकरी सगळे पेटून उठलेत असं वाटतंय.
बरोबर आहे की इथलं अर्थकारण जे आहे हे दूध आणि ऊसावरती अवलंबून आहे शिरूर तालुक्यातलं. ज्यावेळी बेचाळीसच नाहीत, शिरूर तालुक्यातली अनेक गावं जे मतदारसंघामध्ये नाहीत ती देखील ऊस उत भीमाशंकरला सुरुवातीच्या काळापासून देत आलेले आहेत. आज वार्षिक सभेमध्ये यावर्षी ज्या पद्धतीनं गुंडगिरी झाली, दादागिरी झाली, एम I D सीमधली जी दादागिरी ती तिथं शेतकऱ्यांपुढं दाखवण्यात आली. नुसती दाखवली नाहीत, शेतकऱ्यांना मारहाण देखील करण्यात आली आणि त्यामुळं शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये हे खवळले आहेत. याचं कारण की ज्यावेळी वार्षिक सभा सर असते त्यावेळी गेले वर्षभरात जे काही कामकाज झालं त्याच्याबाबत सभासदांना, ऊस उत्पादकांना अध्यक्ष असेल, एम डी असेल, त्यांना जे काही प्रश्न विचारले जाते त्याची उत्तरं त्यांनी सभासदांना, उत्पादकांना दिली पाहिजे. गेल्या वर्षी मी ज्यावेळी विस्तृतपणे सगळं कारखान्याचे बॅलन्स शीट, जमा खर्च पत्रके अभ्यासपूर्वक मांडलं तर तिथं प्रति टनाला दोनशे रुपये भाव एक्स्ट्रा वाढून द्यावा लागला. ते काय तोट्यातला नाही, प्रॉफिटमधलाच, परंतु ज्या पद्धतीनं जो माल आपला शिल्लक असतो त्याची मूल्यांकन हे कमी दाखवण्यात आलं. आणि याचं कारण असं आहे की ते दोनशे रुपये वाढले आम्ही प्रॉपर सांगितल्यानंतर आणि बावीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात गेले. यावर्षी देखील आम्ही प्रॉपर कशा पद्धतीनं किती बाजारभाव मिळू शकतो, बत्तीसशे रुपये नाही, त्याच्यात अधिक आमच्या हिशोबाप्रमाणे एकशे पस्तीस रुपये प्रति टनाला वाढीव दर मिळणार होता आणि हे मांडण्याकरता त्याचप्रमाणे कारखान्याच्या मालकीची शिक्षण संस्थेमधून फार्मसी इंजिनिअरिंग कॉलेज काढावं याच्यासाठी आमचा प्रयत्न होता. परंतु ज्यावेळी मी तिथं जाईल बोलल त्याचा दुसरा एक परिणाम हो होत असतो. गेल्या वर्षी मी बोललो तर भीमाशंकरचा रेट वाढला तर दुसऱ्या कारखान्याला अडचण निर्माण होते, मग ते सहकारी असो किंवा खाजगी असो. आणि विशेष करून मंत्री सहकार मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक भीमाशंकर सहकारी आणि त्यांचा खाजगी पराग हे दोन कारखाने आहेत. भीमाशंकरचा रेट वाढला का परागवर त्याचा परिणाम होतो आणि मग ऊस उत्पादक तेच आहेत, मतदार देखील तेच आहेत आणि जर जादा फरक राहिला तर ती लोकं त्यांच्या विरोधामध्ये जातात. आणि यावर्षी देखील झालं तसंच की भीमाशंकरचा बत्तीसशे आणि पराग कारखान्याचा साडे अठ्ठावीसशे साडेतीनशे रुपये प्रतिटनाचा हा मोठा फरक पडलेला आहे. आणि जवळपास हे शेतकऱ्यांचं जे येणं आहे हे सव्वीस करोड रुपये आहेत, ते याच तालुक्यातले आहेत. आमच्या हिशोबाप्रमाणे तेवढे अजून जर दिले असते तर ते येणं लोकांच्या दृष्टीनं अजून जवळपास पस्तीस कोटीवरती गेलं असतं आणि हे याच तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आहे. म्हणून मला बोलून द्यायचं नाही, मला खाली ढकलण्यात आलं.
तुम्ही ते व्हिडिओ जे पाहिल्यानंतर देखील एक स्वतःचा स्वयंघोषित वाल्या जो आहे तो येतो, दादागिरी करतो. ही काय तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी त्या ठिकाणी नाही. आम्ही हात जोडूनच सगळं काय करत होतो. लोकशाहीमध्ये नम्रता ही सगळ्यात महत्त्वाची असते. तुमचं वार्षिक सभा सुरू असताना त्यांचं जसं आम्ही पाऊण तास ऐकून घेतलं तसंच तुम्ही देखील आमचं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं. शेवटी तुम्ही सहकार मंत्री आहात, सहकारात काही झालं तर न्याय मागण्याचं काम कोर्टामध्ये म्हणजे सहकार मंत्र्याकडे झालं, पण सहकार मंत्री तिथं हसतायत आणि बरं चाललंय आणि हे म्हणतात मारा थोडा फोडा थोडा, अरे ही कुठली लोकशाही? त्यामुळे आता जनतेने ठरलं आहे ही दादागिरी कारखान्यामध्ये झालेली तिथली तर निपटून काढायची, तालुक्यातली काढायची, एम I D सीमधली काढायची, हा निर्णय आता ठरलेला आहे.
एक शेवटचा प्रश्न, समोरचे जे उमेदवार आहेत दिलीप वळसे पाटील, काही दिवस तुम्ही सोबत होते, पस्तीस वर्ष ते आमदार आहेत आणि जवळपास अठ्ठावीस वर्ष मंत्री आहेत. एवढ्या मोठ्या म्हणजे राजकारणात प्रस्थ असलेल्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही उभं राहताय, तुम्हाला आत्ता जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो कसा वाटतोय?
की मी आणि ते चौतीस वर्ष आम्ही एकत्र आहोत आणि खूप म्हणजे विश्वासू सहकारी म्हणून त्यांचा आणि माझे संबंध राहिले. आणि नेता एकटा कधी मोठा होत नाही. आज समजा मी निवडणुकीला उभा आहे, देवदत्त निकम म्हणून ही उमेदवारी दिली गेली नाही का हा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे, लोकांसाठी वेळ देतो, इझिली कधी पण उपलब्ध होऊ होत असतो. तशाच प्रकारे वळसे पाटील हे आमदार असताना, मंत्री असताना जरी मतदारसंघामध्ये नसले तर त्यांच्यासाठी काम करणारे एक नेटवर्क खाली होतं आणि त्याचे म्हणजे समुद्र काय एकटा मोठा होत नाही, समुद्राला अनेक नद्या येऊन मिळतात, त्यामुळे तो समुद्र होत असतो. तसं नेत्याला कार्यकर्ते हे त्या ठिकाणी असणं हे महत्त्वाचं आहे. नवरदेवाला शोभा करावल्याशिवाय येत नाहीत, तसाच प्रकार ह्या राजकारणात असतो. आणि मी ज्या निष्ठेने त्यांच्या समेत काम केलं आणि म्हणून त्यांना इथपर्यंत मजल मारता आली. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वात जादा मताधिक्य मिळावं म्हणून मी स्वतः शपथ घेतली आणि पायात चप्पल घातली नाही. उन्हातान्हात ऑक्टोबरला इलेक्शन झाली आणि ठरवलं होतं की सगळ्यात जादा मताधिक्य त्यांना मिळवून द्यायचं. हे सहासष्ट हजाराचं मताधिक्य त्यांना मिळालं. परंतु यावेळी त्यांनी जो निर्णय घेतला, पवार साहेबांची ज्या पद्धतीनं त्यांनी साथ सोडली, हे सगळ्यात मोठं दुःख जनतेला आहे. कारण पवार साहेबाला सगळे सोडून जातील, पण वळसे पाटलांना मानसपुत्र म्हणून संबोधलं जायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा ते गेले, हा प्रचंड मोठा राग हा जनतेच्या मनामध्ये मोठा रोष आहे. आणि म्हणून आता फॉर्म भरताना आपली सभा झाली, त्यांची झाली, आपली सभा पाहिल्यानंतर ते हादरले. मग माझ्या नावाचे डमी उमेदवार केले, उभे केले, माझा फॉर्म बाद करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण कुठेही त्यांना यश मिळालं नाही. आणि ज्यावेळी पवारसाहेब मंचरला आता चार दिवसापूर्वी आले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की निष्ठा काय असते, गद्दारी कोण केली आणि यांना ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत म्हटले शंभर टक्के त्यांना पराभूत करणं हे आव्हान पवारसाहेबांनी केलं. कारण सगळ्यात जादा वेदना पवारसाहेबांना झाल्या आहेत. आणि आज गावोगाव गेल्यानंतर रात्री किती जरी झाली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा मिळणारा प्रतिसाद हे निवडणुकीतलं वैशिष्ट्य आहे. दुसऱ्या बाजूला ते मंत्री राहिले तेवढ्या वर्ष आणि त्यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळं उपलब्ध आहे, कशात कमी ते ठिकाण नाही, फक्त माणसं त्यांना मिळत नाहीत, बाकी सगळं आहे त्यांच्याकडं. आज कारखान्याची, बँकेची यंत्रणा प्रचाराकरता त्या ठिकाणी वापरली जाते. आज मोठ्या प्रमाणामध्ये पाकिट वाटप चालू झालेलं आहे, परंतु लोक हे लक्ष्मीला नाकारणार नाहीत, पण योग्य वेळी मतदान केंद्रात गेल्यानंतर तिथं बरोबर बटन दाबून यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला देवदत्त निकम हा एवढी मोठी निवडणूक लढवत असताना आर्थिक बाजू त्याची निवडणूक लढवण्याइतकी सक्षम नाही, म्हणून जनतेने निवडणूक हातात घेतली. जिथं गावामध्ये जाईल तिथं मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा दिला जातोय. आणि एक आमचा उमेदवार का ज्याला दोन रुपये खर्च करण्याची गरज नाही, कारण तो बोलला, शेतकऱ्याकरता भांडला तर दुधाला वाढीव भाव मिळतो, कांद्याच्या निर्यातीचा प्रश्न मार्गी लागतो आणि ऊसाला देखील बोलल्यामुळं शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपये मिळतात. म्हणून जनतेने ठरवलं आहे लोकशाहीत सक्षम माणूस जो जनतेकरता लढतो त्याला पाठबळ द्यायचं, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये आपली कामं होतील आणि आपल्याला अर्ध्या रात्रीला लोकप्रतिनिधी उपलब्ध कधी त्या ठिकाणी होऊ शकतो, आपला फोन घेऊ शकतो, आपल्याला कुठल्याही मिडलमॅनची गरज नाही. त्यामुळे जनतेमध्ये हा प्रचंड उत्साह आहे. या निवडणुकीत आम्ही खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होणार.
धन्यवाद. हे होते देवदत्त निकम. आंबेगाव शिरूर मतदारसंघाची निवडणूक सध्या सहकार मंत्री विरुद्ध शेतकरी पुत्र अशी रंगलेली आणि येत्या तेवीस तारखेला आंबेगाव शिरूर विधानसभेतले सर्वसामान्य मतदार नक्की कोणाला कौल देतात हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.